प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बरेच खवय्यांना जेवणासोबत तिखट झणझणीत हिरवी मिरची खाण्याची सवय असते, पण बऱ्याच जणांना हिरव्या मिरची खाणं झेपत नाही. पण दही मिरची असा पदार्थ आहे ज्याची चव जिभेप्रमाणे मनावर पण रेंगाळते. तर आज मी दाखवत आहे वाळवणातील पदार्थ, ते म्हणजे आंबट तिखट झणझणीत आणि चविष्ट अशी दही मिरची. दही मिरची बनविण्याची विधी तशी सोपी आहे, पण वेळखाऊ आहे. चविष्ट खाण्यासाठी थोडी कळ सोसावीच लागते. मग आज आपण जाणून घेऊया दही मिरची बनवण्याची पारंपरिक आणि सोपी पद्धत. दही मिरची बनवण्यासाठी मी एक किलो मिरची घेतली आहे. मिरची मी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. अशा पद्धतीने मी मध्ये चिरा देऊन सर्व मिरची तयार करून घेतली आहे आणि देठं मी नाही काढत. अर्धा लिटर मी दही घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. बरेच लोक यामध्ये धनेपूड जिरेपूड पण घालतात, मी नाही घालत. मला अशाच पद्धतीने आवडते. अशा पद्धतीनेच दही मिरची माझी आई पण बनवायची. आणि दह्यामध्ये मीठ टाकून दही मी सर्व मिरच्यांवरती टाकून घेतले आहे. सर्व मिरच्या मी व्यवस्थित अशा मिक्स करून घेतल्या आणि एक दिवस मी तशाच झाकण झाकून ठेवून दिल्या. दुसऱ्या दिवशी मी सर्व मिरच्या वाळत घातल्या. दोन ते तीन दिवस लागले मिरच्या वाळायला. छान कुरकुरीत वाळल्या की त्या आपण तळून खाऊ शकतो.
अशा पद्धतीने मस्त अशा कुरकुरीत झाल्या आपल्या दही मिरच्या. जेवणासोबत खूप छान लागतात. वाळलेल्या सर्व मिरच्या बंद डब्यात भरून ठेवायच्या. एक ते दोन वर्ष टिकतात ह्या दही मिरच्या. तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.